रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस. येवल्यात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती महायुतीच्या वतीने उत्साहात साजरी. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती येवला महायुतीच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी येथील नाट्यगृह परिसरातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. भुजबळ संपर्क कार्यालय येथे देखील नवनिर्वाचित नगराध्यक्षासह नगरसेवक यांनी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत जयंती साजरी केली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकी जपत स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. नाट्यगृह परिसर व सभोवतालचा भाग हा कार्यक्रमाच्या निमित्ताने नाट्यगृह परिसर व सभोवतालचा भाग स्वच्छ करून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. याप्रसंगी नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, भुजबळांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नगरपालिका कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. आता शिर्डी, नाशिक, मुंबई.